हाय फॅमिली, कसे आहात सगळे?
बाय.
मजेत आहात ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. आपल्या Riya Tambde या मराठी यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहे ना मीशोवरतून पार्सल मागवलेले आहे.
आणि
तर तीन ॲक्च्युली तीन पार्सल मागवलेले होती, पण त्याच्यातले दोनच आले. तर तिसरं आलं नाही आहे.
माझी पार्सल आहे.
तिसरं आलं की मी तुम्हाला दाखवते.
माझा हा माझा पार्सल.
पण हे मी बोलू <laughs> तर तिसरं पार्सल येईपर्यंत मिथिला मॅडमला धीर नाही आहे, सोसवत नाही आहे धीर.
<laughs>
तर आता मी तुमच्यासोबत शेअर करते की आपण हे काय मागवलं आहे. तर बघू शकताय तुम्ही. ती चांगलीवाली सिझर दे जरा दोन मिनटं,
हा, मग ते करते.
फोडून दाखवते. किती क्यूट क्यूट पॉट्स आहेत. जसं की आपल्याला जर आपलं घर डेकोरेशन करायला तर आपल्याला सगळ्यांनाच आवडतं. हो, फाटा बिटायचं फाटलंच असतं.
<laughs> त्याचं पानच फाटत.
तर आपल्याला सगळ्यांनाच आवडतं की आपलं घर व्यवस्थित असावं, डेकोरेशन आपण छान छान डेकोरेट करावं आपलं घर असं आपल्याला.
दे.
थांब आधी ते फाडू नकोस, फाटून जाणार हा, तू घाई करू नको.
नाही, मी नाही फाड.
तर सगळ्यांनाच आपल्याला असं वाटतं की आपण आपलं घर डेकोरेट करावं छान छान, असं छान छान वस्तूंनी छान. तर आपल्याला सगळ्यात महागड्या वस्तू सगळ्यांनाच परवडत नाहीत की घर सजावट करण्यासाठी. तर आपल्याला रिजनेबल प्राईजमध्ये काय हवं असेल तर ते आपण बघतो. तर त्या दिवशी मला मी मीशोवरून असंच स्क्रोल डाऊन स्क्रोल डाऊन करत होते, तर मला हे छान छान पॉट्स दिसले. बघा, मी तुमच्यासमोरच ओपन करते, याआधी मी ओपन नव्हते केले. किती क्यूट आहे बघा, जसं काही रिअलवालाच वाटतंय बघा, किती छान आहे आणि एकदम अफोर्डेबल प्राईस.
वाव,
बघा, हे हे बाहेरचं आहे ना, हे बाहेरचं जे आहे ते प्लास्टिक आहे, आतमध्ये स्पंज आहे आतमध्ये आणि असं काहीतरी वाजतंय पण ते सिमेंट वगैरे किंवा काय असू शकतं. आणि लीफ बघा किती क्यूट आहेत ते, बघा किती क्यूट आहेत बघा, एकदम छान आणि सुंदर सुंदर मस्त मस्त पॉट आहेत. मला एवढे आवडले ना. आणि तुम्हाला पुढे पण सांगते मी अजून एक काहीतरी आहे बघा, किती क्यूट आहे, वाव. कशाला लावायला हवी जिवंत झाडं, म्हणजे अशी लाईव्ह प्लांट लावायला कशाला हवे, ते आपण ते आणतो, मग त्यांची प्राईस पण असते जास्त, म्हणजे बऱ्यापैकी असते. तर त्यांची काळजी पण तेवढी घ्यावी लागते, प्लस त्यांना पाणी घालून किंवा काय तरीसुद्धा ते मरूनच जातात आपल्या घरी आल्याच्या नंतर. हे बघा किती छान आहेत, मस्त एकदम. तर हे दोन झाले, असे चार पॉट आहेत आतमध्ये वेगवेगळ्या ह्याचे. दाखवते तुम्ही. मिथिला नको फाडलंच ना ते आपल्याला परत मग हे नाही होणार. हे बघा हे थर्डवालं आहे. हे बघा, ह्याची सुद्धा पानं किती छान आहेत बघा, कलर मल्टी कलरमध्ये आहे. हे बघा, छान तुम्हाला पाहिजे तशी ती पानं नंतर तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा किती छान आहे, एकदम क्यूट, एकदम क्यूट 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 असे आहेत.
हे बघ मम्मा, हा वाला मम्मा, हा हे प्लांट्स आहेत ना ते.
हां, हे डिफरंट आहेत, ते पानं थोडी थोडी डिफरंट डिफरंट आहेत. हे बघा वेगळे वेगळे.
आणि मम्मी, ही पानं आहे ना ती आपल्यासारखीच आहे.
हम्म. हा, ते तेच मी सांगणार आहे मी कितीला आणलं ते, कारण मी ना आम्ही जेव्हा इथे राहायला आलो, आमचं नवीन घर होतं, तेव्हा मी डीमार्टमधून हे पॉट आणले होते. त्याची प्राईस सांगते आणि तुम्हाला ह्याची प्राईस सांगते. हे बघा, हे एकदम सिम्पलवाला लीफवाला आहे, एकदम क्यूट वाटतं, एकदम क्यूट. हे जर तुम्ही असं तुमच्या फोटो फ्रेमच्या बाजूला लावताय, तुमच्या टी व्हीच्या समोर लावताय किंवा तुमच्या टी व्ही युनिटवर ठेवताय किंवा कुठेही ठेवा, तुमच्या किचनवर ठेवा, कुठेही साईडला ठेवा, तुम्ही ऑफिसमध्ये जाता तर ऑफिसमध्ये असं टेबलवरती ठेवा. एकदम क्यूट क्यूट आहेत. चार येतात तुम्हाला ह्या पॅकमध्ये. आणि हे फक्त आणि फक्त मला आहे ना वन सेवन्टी फोरला पडलेले आहेत.
मम्मा
One seventy four,
बस.
वन सेवन्टी फोरच ना, हां, वन सेवन्टी फोरला मला हे पडलेले आहेत फक्त. हे बघा, बघू शकताय किती क्यूट आहेत. मला जाम आवडले, जाम म्हणजे जामच आवडले मला हे. हे बघा
मम्मा,
बाबू, तो आपला पॉटांचा.
अरे हे बघ काय झालं.
हे बघा, वन सेवन्टी फोरला हे चार, म्हणजे मला तरी वाटतं काय एवढे महाग नाही आहेत, छानच आहेत आणि दिसायला एकदम ॲडव्हर्ट, हां एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत एकदम.
पुढचं पॉट, पुढचा पॉट. मम्मी हा,
हे बघा, खूप छान आहेत आणि साईज पण बऱ्यापैकी आहे त्यांची.
आणि हे पण एक आहे.
आणि हे बघा, हे पॉट आहे ना मी डीमार्टमधून आणलं होतं, थोडंफार त्याच्यापेक्षा म्हणजे क्वालिटी आहे. हे चिनी मातीचं आहे आणि हे जसं ह्याचं आहे मटेरियल तसंच आहे, हे वरचं जे लीफ आहे त्याचं. पण हे मी काहीतरी पाचशेला आणलेलं डीमार्टमधून, फाय हंड्रेडला, आणि हे वन सेवन्टी फोरला चार आहेत. तर त्याच्यामध्ये मला काहीच म्हणजे असं हे वाटत नाही आहे. हे तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देते. अजूनसुद्धा कलर आहेत त्याच्यामध्ये अवेलेबल, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिथे जाऊन बाय करू शकता.
मम्मी, ह्याच्यात काहीतरी टाकलंय.
आणि अजून एक आम्ही मागवलं आहे, हे ठेवजा, हे व्यवस्थित ठेवा, फुटेल.
हे बघ. उई.
आणि हे मागवलंय, हे मी तिला खूप दिवस झाले मला मागवायला सांगत होती. हा एक गेम आहे, सीझर कुठे टाकली?
हे बघ.
हा एक गेम आहे, काय बोलतात बाबू याला?
Hop skip,
horse hop skip की हॉर्सकोप
horse skip, hop skip,
असेल त्याच्यावरती, थांब.
horoscope, horoscope. Yes, excited.
Horoscope याला बोलतात, हॉरोस्कोप गेम.
हा,
तुमच्या लहान मुलांसाठी तुम्ही कुठे फिरायला जाताय तर तुम्ही एन्जॉयमेंटसाठी किंवा तुम्ही समजा ग्रुपने फिरायला जाताय कुठे रिसॉर्टला किंवा कुठे, तर तुम्हाला तिकडे खेळायसाठी जर गेम हवा असेल तर तुम्ही हे करू शकता, हे मागवू शकता, हे घेऊन जाऊ शकता जाताना.
Mummy mummy
हे बघा ते कसं आहे ते मी दाखवते तुम्हाला ओपन करून.
मम्मी दादाकडे घे जा जाणार ना आम्ही, हे घेऊन जाऊया. हे
थांबा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ते खाली असं ना अंथरून दाखवा. हे बघा अशा प्रकारचा हा गेम आहे, अशा प्रकारचं हे मॅट टाईप आहे दिलेलं, तुम्ही बघू शकताय. म्हणजे ते कसं आहे माहितीये का, मी तिला करून दाखव.
हे बघ कसं कर, हे बघ, हे हात आहे ना असा ठेवायचा.
राईट हँड आहे तिथे राईट हँड, लेग आहे तिथे लेग ठेवायचे, पाय आहे तिथे पाय ठेवायचे. आणि किती मिनिटामध्ये आपण हे पूर्ण करू शकतो. रॉंग रॉंग मी तिला रॉंग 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 पाय टाकलास.
कुठे रॉंग?
हे बघ हा पाय रॉंग टाकलास तू ना,
नाही, बरोबर.
परत करून दाखव.
हे असं बरोबर आहे.
हम्म हम्म
परत करते, परत करते.
तुम्ही टायमर लावू शकता, त्या टायमरमध्ये कोण किती कसं विन होतं ते तुम्ही बघू शकता पटापट पटापट. आणि आपल्याला ते बघायला इझी वाटतंय पण खेळायला एवढं इझी नाही आहे ते, <laughs> पूर्ण हँग होतो आपला माइंड. बघूया आता मिथिला कसं करते ते.
उया!
<laughs> आउट झाली, आउट झाली, आउट झाली.
तू करून बघा. काय बघून नाही घ्यायचा, लवकर करायचा. आता मी परत मी परत मी परत.
ये आता बाबा
बाबा बाबा, जो हात आहे त्याच्यावर हात ठेवायचा,
पहिला पाय ठेवायचा.
ते आहे ना तसंच तसं ठेवायचं. जर उजवा पाय असेल ना तर उजवा, डावा असेल तर डावा.
बरं,
हात पण ठेवायचा.
पटापट, काय एवढं स्लो नाही करायचं, एवढा विचार करून.
हा हात हात हात.
तर मला बसायला नाही होत ना.
पाय ठेवा त्याच्यावरती, पाय
मग कसं ठेवा असं वाकायला मला वाकायला होत नाही, मला वा- वाकू शकत नाही मी.
हे बघा, हे बघा असं.
खाली बसलात तरी चालेल.
कसं मग नाही पायावर बसायला होत नाही मला, तर कसं बसू? हा, मला पायावर असं बसायला नाही होत.
मी करू?
बरोबर झालंय.
दुसरा करा. हा पाय ठेवा.
ठेवतो ना, ठेवतो ना.
ती पहाडी अम्मा तरी बरी करत होती.
पहाडी अम्मा माहिती ते सौरभ जोशी.
ए नाही नाही नाही, हरलात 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 हरलात.
नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
तुम्ही मागच्या ह्याच्यावर होतात.
ते बरोबर आहे.
अरे पाय इकडे ठेवला, हा दुसरा, हा दुसरा.
कुठला दुसरा पाय आहे? बरोबर पाय आहे.
नाही इकडे असं असं असं.
काय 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 थांब ना, परत जाऊ.
थांबा.
हां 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 हां
हा हात असा असा असा, हा आणि हा हात असा असा.
हां.
हम्म. आणि मग हात हे बघ, असं असं आणि असं. हे ते ते हात आहे आणि ते पाय, त्याच्यावर पाय ठेवायचा आणि तो हात आहे त्याच्यावर हात ठेवायचा, अलग हात नाही ठेवायचा. अय्या.
किती टाइम मध्ये बघूया कोण जिंकतं ते.
ओके, तू कर. पाय वरती घ्यायचा.
डॅडू फास्ट आहे.
डॅडू आहे.
ये नाही नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर
ए out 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 out. हे बघ, नाही हे तिन्ही आणि हे तिन्ही, हे तिन्ही, हे तिन्ही, पण अलग केला.
बरोबर केलं ना त्याने, बरोबर केलं, बरोबर केला.
तुम्ही करा.
मग पाय मला उठत नाही ना.
अरे हा हा हा.
काय? अरे हे मोडला ना तो आताच. हे काय? कोणी केलं हे?
नाही, चुकलो. बरोबर आहे तर.
तर अशा पद्धतीने आपला हा गेम खेळायचा आहे. खूप मजा येते. तुम्ही पण घेऊन बघा तुमच्या मुलांसाठी किंवा असं तुम्ही जाताय कुठे ग्रुपने फिरायला वगैरे तर. तर आपल्याकडे आता इथे बनतंय बटर चिकन, चिकन सुकं चिकन बनवलंय मस्तपैकी आणि बाकीचं जेवण बनव चिकन बनवलंय, चपाती वगैरे बनवायची आहे. तर असंच आमचा तर खेळ गेम चालूच राहणार आहे. खूप मजा येते. पण बघा तर हे मला मागवायला सांगितलं, आता तिच्या फ्रेंड्सला लोकांना सगळ्यांना घेणार आणि ती तेच करत बसणार आहे. तर तुमच्या मुलांसाठी वगैरे तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. वन बाबू हे कितीला भेटलं आपल्याला?
One नाईन्टी हा
फाय ना? हां, वन नाईंटी फाय. मस्त आहे एकदम, काही फाटणार वगैरे असं काही नाही आहे, छान आहे. आणि त्याच्याने आपलं कसं मुलांचं माइंडसुद्धा ह्याच्यामध्ये जरा थोडं हे हलू शकतो, थोडं माइंड थोडं
फाटेलच नाही.
चुकली स्वतःचा पण.
फ्रेश होऊ शकतं याच्यामुळे. असे मोबाईलचे वगैरे गेम खेळण्यापेक्षा हे बेटर आहे, तर तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, पाहिजे तर तिकडून तुम्ही बाय करू शकता. तर मंडळी आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्त आम्ही गॅलरीमध्ये बसलेलो आहे. तर तुम्हाला हे दाखवायचं होतं मला, मी आहे ना ॲलोवेरा आणलं आहे माझ्या मैत्रिणीकडून. तर हे असं लावलं तर चालतं का? म्हणजे तिने एक आहे ना लांब मला दिलं होतं ॲलोवेराचं, तर एकच दिलं होतं त्याला. मी हे तीन त्याचे पीसेस केले, तीन कट केले तीन ठिकाणी आणि हे असे लावलेत त्याच्यामध्ये. तर हे होईल का की कशा पद्धतीने मला लावलं पाहिजे, जर तुम्हाला कुणाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा हिवाळ्यामध्ये कशी पालवी फुटते ती गुलाबाच्या झाडाला. छान असं वातावरण झालं एकदम थंडगार मस्त. कुठेतरी पोपट ओरडतोय पण तो दिसत नाहीये. आणि मंडळी आता आहे ना रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि तुम्हाला एक दाखवायचं होतं मला. रात्रीचं आहे ना इथे आमच्या इथे ना एक तारा दिसतो, आमच्या गॅलरीमधून आहे ना आकाशामध्ये एक तारा दिसतो. तर तो ताराच आहे, रोज आहे ना तो रोज त्याच ठिकाणी दिसतो आणि लुकलुकणारा तारा आहे. त्याच्या आजूबाजूला अजिबात कुठेच एकही तारा दिसत नाही मला. तर तो रोज मला हा एकाच ठिकाणी तारा दिसतो आणि तो लुकलुक लुकलुक करत असतो मस्त आणि मोबाईलमधून छान दिसतोय. बघा तुम्हाला झूम करून दाखवते, छान असा दिसतोय. तर तो ताराच आहे. मला मध्ये मध्ये शंका होती की ते मध्येच बघा काय विमानासारखं काहीतरी सोड सोडलं जातं आकाशामध्ये, ते आहे की काय, अशी मला शंका होती, पण नाही, तो ताराच आहे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट करून.